मी काठावर पास हे खासदार सुनील तटकरे यांचेच पाप. तटकरे यांना सत्तेपासून दूर ठेवा, आमदार महेंद्र थोरवे यांचा आरोप. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मी काठावर पास झालो हे खासदार सुनील तटकरे यांचेच पाप असल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. ते आयोजित खालापूर येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. आमदार आदिती तटकरे यांनी केलेल्या टीकेला महेंद्र थोरवे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती असल्याने महाराष्ट्रात युतीत विधानसभा निवडणुका लढल्या गेल्या. मात्र कर्जत विधानसभा मतदारसंघात खासदार सुनील तटकरे यांनी अपक्ष सुधाकर घारे यांना उभे करून मला पाडण्याचे षडयंत्र रचले होते. मात्र आम्ही बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आहोत. आम्ही कधीही सुनील तटकरे यांना कदापि घाबरलो नाही आणि त्यांना कधीही भीक घातली नाही. मात्र या मतदारसंघात राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना अपक्ष उभे करून त्यांना छुपा पाठिंबा देऊन आर्थिक रसद पुरवली आहे. त्यामुळे महायुतीत राहून महायुतीशी गद्दारी केली असल्याचे तटकरे कुटुंबाला सत्तेपासून दूर ठेवा असा आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. तर रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार आणि भाजपचे 3 आमदार असल्याने महाडचे आमदार भरत गोगावले यांना कॅबिनेट मंत्री करून त्यांना रायगडचे पालकमंत्री करा. मात्र राष्ट्रवादीचे एक आमदार आदिती तटकरे ह्या असून त्यांना पालकमंत्री कराल हे आम्हाला कदापि मान्य नाही आणि अशा मागणी आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी केली आहे.
महाराष्ट्र न्यूज 9साठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.